सुनेत्रा देवींचं जजमेंट येत नाही आहे लोकांना. त्यांच्याकडे पाहून असा अंदाज नाही बांधता आलाय लोकांना की त्यांचा स्वभाव कसा असेल, कार्यपद्धती कशी असेल, कार्यशैली कशी असेल, पॉलिटिकल स्ट्रॅटेजीच्या दृष्टीने त्या कितपत तयार आहेत. अजितदादांबरोबर राहिल्यामुळे असं संस्कार तर आहेत, माहिती आहे, पण कितपत तयार आहेत. पण माझी माहिती मी तुमच्याशी शेअर करतो की महाराष्ट्रामध्ये शालिनीताई पाटील, प्रभा राव, प्रतिभा पाटील अशा काही ज्या मातब्बर पॉलिटिकल महिला नेत्या झाल्या, बघा थोड्या दिवसात तुमच्या लक्षात येईल की अत्यंत मुरब्बी, परिपक्व, तयार, हुशार अशा सुनेत्रा देवी तुम्हाला भेटतील. मला आश्चर्य वाटतं, अरे अजितदादांची बायको कोण आहे? सुनेत्रा देवी आहेत ना. मुलगा कोण आहे? पार्थ आहे ना. जय आहे ना. मग त्यांना अजितदादांच्या या मृत्यूच्या संदर्भामध्ये शंका नाही, हा अपघात आहे याबद्दल ते कन्व्हिन्स आहे. ते आता बोलत नाही आहेत एवढ्याकरता, मी माझी अगदी रिलायबल माहिती सांगतो की ते बोलत नाही आहेत एवढ्याकरता की त्यांनी आता जर असं स्टेटमेंट केलं की याच्या मागे घातपात नाही आहे, अपघात आहे हा, तर लोक म्हणतील बघितलं, सत्ता मिळाली तर आता हे स्वतःच्याच ह्याचं पित्याचं किंवा नवऱ्याच्या संदर्भामध्ये संशय व्यक्त करायला तयार नाही. शरद पवारांनी कुठे सुरुवातीला केला होता, त्यांनी पण सुरुवातीला असंच म्हटलं होतं हा अपघात आहे, पण नंतर कला दाखवायला सुरुवात केली. पण एकच सांगतो, हा अपघातच आहे आणि सुनेत्रा देवी याच्यावर एक दिवस शिक्कामोर्तब करतील. कसं होतं की अजितदादा होते ना तेव्हा अजितदादा डॉमिनंट पर्सनॅलिटी होती आणि शरद पवारांनी असं मनाने गृहीत धरलं होतं की बाबा माझ्या सुप्रियाची काळजी घे, माझ्या रोहितची काळजी घे, माझ्या जयंत पाटीलची काळजी घे. आणि मी असं तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता किंवा आता मी फक्त उपदेशापुरता उरलो, असं सल्लागाराच्या भूमिकेत जाईन आणि तूच सगळं सांभाळशील. आणि अजितदादांबद्दल लोकांनाही विश्वास होता, सगळ्यांनाच विश्वास होता. त्यामुळे अजितदादांच्या नेतृत्वाखालचा तो राष्ट्रवादी असणार होता. अजितदादांनी म्हटल्यानंतर शरद पवार गिळंकृत करणार, रोहित पवार गिळंकृत करणार, सुप्रिया त्रास देणार आणि हे छळणार सगळे कोणाला? हे अजितदादांचे खास जे आहेत, प्रफुल्ल पटेल आहेत, तटकरे आहे, भुजबळ आहेत, या सगळ्या लोकांना छळणार आणि सुनेत्रा देवींना छळणार. त्यामुळे विलिनीकरण जे रद्द झालं ना ते खरं म्हणजे एवढ्याकरता झालं की आता सूत्र शरद पवारांच्या हातात जातील. एक कल्पना सुचली, कशी वाटते ती तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, राष्ट्रवादीचं आता काय विलिनीकरण वगैरे होत नाही, नको होते. पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना दोघांनाही आता पर्याय नाही. याचा कारण मोहन भागवतांवर टीका केल्यानंतर राजचे दोर कापून टाकले गेले. आता भारतीय जनता पक्षाबरोबर जाणे नाही, फडणवीसांशी बोलणे नाही आणि लोकांमध्ये जाऊन 3 वर्षांनी कौल मागण्याशिवाय पर्याय नाही. उद्धवची स्थिती तीच आहे, पुढली 3 वर्ष कार्यक्रमच नाही आहे. काहीतरी डेमॉन्स्ट्रेशन करत राहणं, विरोधी काहीतरी मोर्चे काढणं, हे काढणं, ते काही बेनामी आहे, म्हणजे त्याला काही अर्थ नाही. माझं म्हणणं असं की या 3 वर्षामध्ये या दोन भावांनी एकत्र यावं, पक्षाचं विलिनीकरण मनसेचं अर्थात उबाठामध्ये करावं त्यांनी आणि लढावं, कदाचित फरक पडेल. ते फ्रान्सचे अध्यक्ष मॅक्रॉन, त्यांची आता एक क्लिप पाहिली मी. ते मरीन ड्राईव्हवर सकाळी वॉकला गेले होते आणि त्यांचे एक 7-8 बॉडीगार्ड होते त्यांच्याबरोबर, पोलीसच्या गाड्या रस्त्यावर होत्या, हे वगैरे खरं असलं तरी मोदी असे तुम्हाला कधी चालताना दिसतील? मॉर्निंग वॉकला बाहेर पडलेत तर त्या अशा अत्यंत निर्जन म्हणा किंवा अशा बाहेरच्या लोकांना जिथे ॲक्सेस नाही तिथे करतील. पण हे या लोकांचं वैशिष्ट्य आहे, हे या लोकांचं वैशिष्ट्य आहे की म्हणजे मी न्यूयॉर्कमध्ये मेयरला माझ्या पुढे माझी मुलगी मी रांगेत उभे होतो तर ती म्हणाली, बाबा हा पुढला माणूस कोणी माहिती का? म्हटलं नाही. तो म्हणे इथला मेयर आहे. म्हणजे त्याची गाडी नाही, म्हणे गाडी बिडी काय नाही, तो रोज बसनीच येतो, मी आज बसनी जाते, तोही आज बसला असतो, आम्ही एकमेकाला ओळखतो देखील. हे परदेशातल्या पाहुण्यांचं वैशिष्ट्य आहे, आपल्या नेत्यांमध्ये नाही भेटणार ते. 3 वर्ष निवडणुका नाहीत आणि आता या निवडणुका झाल्या, सगळ्या झाल्या, महापालिका विधान याच्या वगैरे झाल्या, तर विधान परिषद, राज्यसभा, त्या फॉर्मॅलिटी आहे, ते बिनविरोध होणार बरं का सगळ्या, आणि ते उमेदवार पण जवळजवळ निश्चित आहेत, त्याच्यामुळे त्यात प्रश्न नाही. प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे की ज्या मोठमोठ्या जाहिरात कंपन्या आहेत ज्यांनी आता या 3 इलेक्शनमध्ये कामं केली, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि याच्यामध्ये, त्यांचे पैसे राहिले तो, आणि आता ते जे उमेदवार होते ज्यांनी साधारण ॲडव्हान्स दिले होते 50-60%, उरलेले 40% 30%मध्येच प्रॉफिट असतो जाहिरात कंपन्यांचा, मार्केटिंग कंपन्यांचा, स्ट्रॅटेजिस्ट वगैरे जे इलेक्शन काम करतात त्यांचा, त्या सगळ्यांचे 30 ते 40% पैसे अडकलेले आहेत आणि ते हरामखोर निवडून आले तरी आणि निवडून आले नाही तर काय बघायची सोय नाही, फोनच घेत नाहीयेत. हे पैसे वसूल कसे करायचे हा सगळ्यात मोठा प्रश्न आता या मंडळींसमोर आहे. अनिलजी, मंत्रिमंडळ विस्तार, फेररचना याच्याबद्दल काहीतरी सांगा ना. लोक भेटले की विचारतात प्रेमाने, त्यांना वाटतं माहिती असतं सगळं, काय 100% थोडंच माहिती असतं यांच्या मनात सगळं काय चालतं ते वगैरे, पण साधारण थोडंसं चर्चा कानावर येतात, त्यामुळे मी हे तुम्हाला सांगू शकतो की आत्ता हे जे आता ताबडतोब सुरू होते ना, मला वाटतं 23 तारखेला अर्थसंकल्पीय आपलं अधिवेशन, त्याच्यात काही होणार नाही, ना कोणाला काढणार आहेत, ना कोणाला घेणार आहेत, ना फेररचना होणार आहे. पण विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर मी तुम्हाला सांगतो ड्रॅस्टिक असे बदल होणार आहेत. म्हणजे आत्ता जे काही मंत्री आहेत त्याच्यामध्ये 1/3 मंत्री जाणार. धक्कादायक वाटतं ना, पण हे बघा तुम्ही, आता बोलण्यात मजा आहे कारण का काही तुम्हाला कोणी सांगत नाही, मी सांगतोय. 1/3 मंत्री जाणार, नवे 1/3 येणार. एक धक्कादायक आहे, वाईट वाटेल काही लोकांना, किंवा मी तुम्हाला खरं सांगू, मला असं वाटतं की हे माझं जे भाकीत आहे भविष्य, म्हणजे मी काय ज्योतिषाच्या आधारे नाही सांगत आहे, मला जी माहिती मिळाली ना त्याच्या आधारे मी तुमच्याशी बोलतोय आणि मला खरंच हे सांगताना वाईट वाटतंय. पण नाही सांगितलं तर तुम्ही उद्या म्हणाल अनिलजी तुम्हाला माहिती होतं तर का नाही सांगितलं तुम्ही? कदाचित उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे सावध झाले असते, बोलायला पाहिजे होतं. मी त्यांना खाजगीत निरोप पाठवलाय बरं का, मी जे आता तुमच्याशी बोलतोय ना ते मी उद्धवला आणि राज पाठवलाय निरोप त्यांच्या जे माझे कॉमन मित्र आहेत त्यांच्यामार्फत. पण लवकरच तुम्हाला निवडून आलेले जे उद्धव ठाकरेचे आणि राज ठाकरेचे नगरसेवक आहेत किंवा जिल्हा परिषद किंवा नगरपंचायत सदस्य आहेत ना, ते खूप फुटणार आहेत, खूप फुटणार आहेत, खूप फुटणार आहेत. ते टिपू सुलतान आणि महाराजांची तुलना करणं, हर्षवर्धन सपकाळ आपले काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांच्या अंगाशी आलेलं दिसतंच आहे आपल्याला. पण त्यातला विशेष भाग असा की चक्क हा विषय उचलून धरला, काय निषेध केलं, त्यांचे पुतळे जाळले, जोडे मारले वगैरे वगैरे सपकाळांचे. तो विषय चक्क भाजपच्या अंगाशी आला हो. म्हणजे काँग्रेसवाल्यांनी असे पुरावे दिले की 2023 साली टिपू सुलतानच्या नावाने एक बगीचा म्हणजे गार्डन, एक रस्ता आणि एक चौक याला नाव दिली गेली टिपू सुलतानची, टिपू सुलतानचं नाव दिलं गेलं. आणि हे ठराव आता ज्या रितू तावडे आहेत आणि अमित साटम जो अध्यक्ष आहे त्यांनीच मांडलेले होते. कमाल आहे. एक बरं झालं की राज ठाकरे यांनी मोहन भागवतांनाच एकदम हे केल्यामुळे, टार्गेट केल्यामुळे फडणवीस तर दूर गेलेच. म्हणजे मला माहिती आहे किती दूर गेले ते. भाजप पण दूर गेला, कारण संघाला दुखवलं म्हणजे अक्षम्य अपराध आहे, त्याला क्षमाच नाही. आता कंपल्सरीली राज ठाकरे यांना विरोधाचंच राजकारण करावं लागेल. उद्धवला चॉईस आहे आता, उलट बरा चॉईस आहे, पण शिंदे यांना दुखवायला तयार नाहीत फडणवीस. अमित शाह तर अजिबात नाही. अमित शहांचं तर काय म्हणतात त्याला, दत्तक आहेत एकनाथ शिंदे, त्यामुळे उद्धवला चान्स नाही. मला असं वाटतं या दोघांनी मिळून ना एक प्रबळ विरोधी पक्ष म्हणून काम करावं आणि विरोधी पक्षाचा चेहरा म्हणून आता काँग्रेस येणार आहे, लक्षात ठेवा. काँग्रेस असणार आहे पर्यायी किंवा विरोधी. शिवसेना, उबाठा आणि यांनी तो प्रयत्न करावा असं माझं मत आहे. मी गॅरंटी नाही देत. मी कसं आहे, मी बोलतो तर तुम्हाला सांगतो 100% अमुक होणारच, माझा अंदाज नाही, ही माहिती आहे वगैरे वगैरे. पण शरद पवार यावेळेला राज्यसभेवर त्यांनी जावं अशी विनंती संजय राऊतनी केली आहे आणि महायुती, महाआघाडी सॉरी, त्यांच्याकडे एक सीट आहे ती तुम्हाला देतो म्हणूनही त्यांनी सांगितलं आणि सगळ्या पक्षांचं सहमती आहे. पण मला वेगळी बातमी आहे. आता संजय म्हणतो तसं होतं की ते राज्यसभेला उभे राहतात की मी म्हणतो, म्हणजे मला जी माहिती मिळाली आहे ती खरी ठरते हे बघूया आपण. मी तुमच्याशी काही त्याच्याबद्दल काही पैसबीस लावत नाहीये किंवा मी 100% वगैरे असं काही गॅरंटी देत नाही. मोदी की गॅरंटी नाही, अनिल थत्ते की इस बारे में गॅरंटी नाही. पण मला आता असं कळलंय की शरद पवारांनी असा निर्णय घेतलेला आहे की राज्यसभेला उभं राहायचं नाही. नाही, बघूया काय होतं.